सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. Radhakisan karhale Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण रब्बी हंगामाची जी ई पीक पाहणी आहे ती मोबाईलद्वारे कशा पद्धतीने करायची ते या ठिकाणी प्रत्यक्ष डेमोद्वारे बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर जे व्हिडिओ टाकतो ते व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. या ठिकाणी सुरुवातीला ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी महसूल विभाग, जो आपला महसुली विभाग आहे तो या ठिकाणी निवडायचा आहे. खाली आपल्याला हंगाम आणि शेतकरी स्तरावरील कालावधी आणि सहाय्यक स्तरावरील कालावधी अशा प्रकारचा दोन कालावधी, दोन्ही कालावधी आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. आता आपण रब्बी हंगामाकरता पीक पाहणी करत आहोत, तर याचा कालावधी जो दिलेला आहे शेतकरी स्तरावरील कालावधी 1 डिसेंबर ते 24 जानेवारी आणि सहाय्यक स्तरावरील कालावधी 25 जानेवारी ते 10 मार्चपर्यंत आपण सहाय्यक स्तरावर पिकांची नोंद करू शकतो. या ठिकाणी समोरच्या ॲरोवर क्लिक करायचं आहे. ॲरोवर क्लिक केल्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन यावर क्लिक केल्यानंतर आपला जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि संकेतांक पाठवा यावर क्लिक करायचं आहे. संकेतांक पाठवा यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईल नंबरवर एक संकेतांक येईल, तो संकेतांक या ठिकाणी टाकून द्यायचा आहे आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं खातेदाराचे नाव अशा प्रकारचं ऑप्शन दिसेल. खातेदाराचे नावावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या नावाचं आपल्याला ई पीक पाहणी करायची आहे त्या नावावर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर आत्तापर्यंत जेवढ्या शेतकऱ्यांची नोंदणी ई पीक पाहणी केलेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांचं नाव आपला मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर दिसते. त्यामुळे आपल्याला ज्या शेतकऱ्याचे ई पीक पाहणी करायचे त्याच शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे आणि समोरच्या ॲरोवर क्लिक करायचं आहे.
समोरच्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ई पीक पाहणीचा हा डॅशबोर्ड दिसेल. या डॅशबोर्डवर पहिला ऑप्शन आहे कायम पड चालू पड नोंदवा, त्यानंतर दुसरा आहे पीक माहिती नोंदवा, त्यानंतर बांधावरची झाडे नोंदवा, अपलोड आणि पीक माहिती मिळवा आणि गावाचे खातेदारांची पीक पाहणी, अशा प्रकारचे 6 ऑप्शन दिसत आहेत. त्याच्यापैकी आपल्याला पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला खाते क्रमांक जो आहे तो या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर गट क्रमांक जो आहे तो निवडून घ्यायचा आहे. इथं दिसत आहे जमिनीचे एकूण क्षेत्र आपल्याला दिसत आहे आणि पोट खराब दिसत आहे. त्यानंतर हंगाम निवडायचा आहे. यामध्ये आता संपूर्ण वर्ष तर नाही, आता रब्बी हंगाम हा आपण निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग, या ठिकाणी पिकाचा वर्ग निर्भळ किंवा मिश्र पीक जे तुमचं पीक आहे ते निवडायचं आहे. निर्भळ पिकामध्ये पीक निवडायचं आहे. फळबाग असेल तर तुमची फळबागसुद्धा निवडू शकता. त्यानंतर त्या ठिकाणी आपलं जे पीक आहे ते पीक या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. आपल्याला आता हरभरा हे पीक आपण निवडलेलं आहे. हरभरा पीक निवडल्याच्या नंतर हरभरा क्षेत्राखाली आपलं किती पीक आहे ते आपण या ठिकाणी टाकून द्यायचं आहे. टाकल्यानंतर या ठिकाणी जलसिंचनाचे साधन निवडायचं आहे. सिंचनाची पद्धत या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. त्यानंतर लागवडीचा दिनांक आपला जो आहे तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. 11 नोव्हेंबर अशा प्रकारचा लागवडीचा दिनांक आपण टाकलेला आहे आणि पुढे जावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्या शेताचा जो नकाशा आहे तो नकाशा या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे. GPS अचूकता या ठिकाणी दाखवत आहे. यानंतर अद्ययावत करावर क्लिक केल्यानंतर पुढे जा वर क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला जो नकाशा दाखवत आहे तर इथं निवडलेल्या सर्वे गट क्रमांकापासूनचे अंतर इथं 0.00 मीटर असं आलं पाहिजे, तेव्हाच आपला फोटो घेतो. इथं GPS अक्षांश रेखांश येते आणि पुढे जावर क्लिक केल्यानंतर आपल्याला छायाचित्र घ्यायचं आहे. गटापासूनचे अंतर 0 मीटर आहे, म्हणजे आपण त्या गटामध्ये आलेलो आहे. दुसरं छायाचित्र घ्यायचं आहे.
दोन्ही छायाचित्र घेतल्यानंतर राईटवर क्लिक करायचं आहे. बरोबरचं चिन्ह जे राईटचं चिन्ह दिसत आहे. आता इथं माहिती आपली जी टाकलेली आहे ती पूर्ण माहिती या ठिकाणी दिसत आहे. पीक पाहणीचा दिनांक, खाते क्रमांक, गट क्रमांक, जमिनीची लागवड वगैरे पूर्ण दिसत आहे. या ठिकाणी रब्बी हंगामामध्ये आपण कोणत्या पिकासाठी किती क्षेत्र निवडलेलं आहे ते या ठिकाणी दाखवत आहे. या चेकबॉक्सला राईट क्लिक करायचं आणि पुढच्या ॲरोवर क्लिक करायचं. पुढच्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पिकाची माहिती साठवली आहे, अपलोड झाली आहे अशा प्रकारचा मेसेज दाखवेल. या ठिकाणी आपली त्या गटातील एका पिकाची नोंद झालेली आहे. बाकीचं क्षेत्र जे आपण टाकलेलं आहे ते तुम्ही कदाचित हळदीचं असू शकतं किंवा कापसाचं असू शकतं. हळद आणि कापसाचं क्षेत्र आपण खरीप हंगामामध्ये जेवढं क्षेत्र टाकलेलं आहे तेवढं क्षेत्र सोडून रब्बी हंगामासाठी उरलेलं क्षेत्र तेवढ्याच क्षेत्राची आपण ई पीक पाहणी करायची आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. खरीप हंगामामध्ये आपण फक्त सोयाबीन हे जे क्षेत्र जेवढं टाकलेलं आहे तेवढ्याच क्षेत्रावर आपण रब्बी हंगामाची ई पीक पाहणी करायची आहे, हे या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी आपली ई पीक पाहणी झालेली आहे किंवा नाही हे आपण या ठिकाणी बघू शकतो. पिकांची माहिती नोंदवा, पहा, या पहावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसू शकते 48 तासाच्या आत आपण या ई पीक पाहणीला दुरुस्ती किंवा ही ई पीक पाहणी केलेली आहे ती नष्टसुद्धा करू शकतो, काही चुकलेलं असेल तर. तर या ठिकाणी आपण बघू शकतो खाते क्रमांक, गट क्रमांक, पीक आणि भरलेलं क्षेत्र आणि हंगाम आणि लागवडीचा दिनांक या ठिकाणी दिसत आहे. आणि दुरुस्ती करा किंवा नष्ट करा या दोन्हीपैकी पर्याय हे 48 तासाच्या आत आपल्याला काही करता येते. 48 तास झाल्याच्यानंतर यामध्ये काही दुरुस्त करता येणार नाही. अशा प्रकारची ही ई पीक पाहणी आपण आपल्या मोबाईलवर करू शकतो. धन्यवाद.